नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीची गेल्या काही दिवसात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अनेक टोळ्यावर मकोका अंतर्गत कारवाई केली होती. त्यात वाल्मिक कराडचा जवळचा सहकारी गीते यांच्यावर मकोका लावण्यात आला होता. मात्र अलीकडेच या प्रकरणाला वेगळं वळण मिळालंय. बीडमधील परळीत सहदेव सातभाईवर खुनाचा प्रयत्न आणि लुटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यावर कराड समर्थक रघुनाथ फड गँग विरोधात कारवाई करून एकूण सात जणांना आरोपी करण्यात आलं. या कारवाईनंतर परिसरात धाकधूक निर्माण झाली होती. परंतु आता अप्पर पोलीस महासंचालकांनी या गँगमधील पाच आरोपींवर मकोका कलम रद्द केल्याची माहिती मिळते. त्यामुळे आरोपींना मोठा दिलासा मिळाला असून या निर्णयामुळे बीडमधील गुन्हेगारी विरोधातील कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले. या घडामोडीमुळे स्थानिक नागरिक आणि राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलंय. गीतेचा मकोका रद्द झाला तसा वाल्मिक कराडचा मकोका रद्द होणार का, जाणून घेऊयात. अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तडोळी गावाचे शह शेतकरी सहदेव सातभाई यांच्यावर जीवघेणे हल्ला करण्यात आला होता. हल्लेखोरांनी लाकडी रोड, फर्श आणि काठीने मारहाण करून त्यांना गंभीर जखमी केलं. यानंतर त्यांच्या खिशातील तब्बल दोन लाख सत्तर हजार रुपये काढून तसेच शिव्यागाळ करत जीवे घेण्याच्या धमक्या दिल्या. या प्रकरणाशी संबंधित म्हणून पोलिसांनी वाल्मिक कराडचा विश्वासू सहकारी गीते यांच्यासह जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गीते, रघुनाथ फड आणि धनराज उर्फ राजाभाऊ फड अशा सात जणांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मात्र अलीकडेच निर्णयानुसार पोलिसांनी या